नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लक्ष्मण फळ या फळावरती. आणि आजचं शीर्षक बघून तुम्ही म्हणाल, लक्ष्मण फळ असं कुठलं फळ असतं का? पण ते कसं झालं, तो डायलॉग नाही का, पुष्पा समझ के फ्लॉवर समझे क्या, फ्लॉवर नाही फायर आहे मैं. तसंच काहीसं आजच्या व्हिडिओच्या शीर्षकामधून आपण काहीतरी शिकू शकतो की होय, लक्ष्मण फळ नावाचं फळ आहे. तर ह्या लक्ष्मण फळाला जसं हिंदीमध्ये सोरस फळ असं म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये ग्रॅव्हिओला किंवा सोरसूप आणि मराठीमध्ये लक्ष्मण फळ असं म्हणतात. तसं आपण नेहमीच्या भाषेमध्ये जर पाहिलं तर आपण सीताफळ तर आपल्याला रेग्युलरली पाहायला मिळतात, रामफळ देखील पाहायला मिळतं. त्याच पद्धतीनं जो हनुमान फळ आहे ते देखील पाहायला मिळतं. परंतु लक्ष्मण फळ या नावाचं कुठलं फळ असावं असं मला देखील वाटलं नाही. परंतु आपण मागचा जो व्हिडिओ बनवला होता आपल्या की गावरान आंब्यावरती जो व्हिडिओ बनवला होता आमच्या शेतातील, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो की कोकणामध्ये हापूस आंबा प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राभर जर पाहिलं तर केसर आंबाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते आणि केसर आंबा हा आपल्या महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे मोठ्या प्रमाणात आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो. त्याचबरोबर इतर काही कर्नाटकी हापूस असतील, नीलम आंबा असेल, भरपूर आहेत, विविध प्रकारच्या जाती आहेत आंब्यांच्या. त्या आंब्याबद्दल आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यापुढचाच हा आपला नवीन जो आहे तो एक्सटेंडेड व्हिडिओ आहे. आणि आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की लक्ष्मण फळ नावाचं फळ कशा पद्धतीचं आहे. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो आमच्या शेतातील लक्ष्मण फळाचं झाड. आमच्या शेतातील ही विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या अगदी बाजूला आम्ही विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि हेच बघा, हेच आहे ते झाड ज्याची की पानं तशी सीताफळासारखीच लांब अशी पाने आहेत. आणि हे बघा, हे तुम्हाला चित्रफितीमध्ये एक फळ दिसतंय, तर हे फळ आहे रामफळ नव्हे तर लक्ष्मण फळ. लक्ष्मण फळ नावाचं हे फळ आहे आणि ह्या फळाची चव जी आहे ती तुम्ही जर स्ट्रॉबेरी किंवा अननस हे दोन्ही जर फळं मिक्स केले तर त्याची चव कशा पद्धतीची असेल तुम्ही इमॅजिनेशन करू शकता. तर त्याच पद्धतीचं हे लक्ष्मण फळाची चव लागते आणि खायला अतिशय चविष्ट तसेच पौष्टिक न्यूट्रिएंट्सने भरपूर असं हे फळ आहे. आणि रिकमेंड करतात, म्हणजे रिकमेंड केलं जातं की हे फळ खावं आणि चांगलं आहे तब्येतीसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या VRM_Studio या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ. Bye bye.